Hi guys, I am Rachita Kulkarni Dole. Welcome back to our channel. So good afternoon everyone. So guys, आज आहे Sunday आणि Sunday आम्ही बाहेर चाललेलो आहोत. मी, प्रतीक आणि आई बाबा आम्ही चारही जण चाललेलो आहोत आत्याच्या घरी. आत्या म्हणजे प्रतीकच्या आत्या, त्या पुण्यातच राहतात, चऱ्होली एरियामध्ये. सो आम्ही आता तिथे चाललो आहोत आणि जमलं तर माझी मैत्रीण सोनिका, ती पण थोडीशी पुढे अर्धा तासाच्या अंतरावर तिथे राहते. पिंपरी फाटाणार आहे, काय बोलली?
हां, पिंपरी चिंचवड.
पिंप हां, पिंपरी एरियात राहते. सो जमलं तर तिथेही जाऊ, बघू टाईम आता शेड्यूल कसं कसं आहे, सो त्यानुसार चलो.
टायमाचे शेड्यूल ऑलरेडी हिने बनवले, कारण हिला मैत्रिणीकडे जायचंय,
बात तो सही है। <laughs>
ऑब्वियसली ते जाऊ द्या, पण एवढं दूर चालली आणि वीस मिनिटाच्या अंतरावर जर माझी मैत्रीण राहते आहे.
त्यामुळेच तीच
आता आम्ही जाणार आहे तर आम्हाला एक तास लागणार. चप्पल का नाही घातली जाते? हां, चाबी घे गाडीची. टू व्हीलर, टू व्हीलर असं विसरतो आणि मला बोलतो. हे बघा, मला बोलतो की तू विसरते आणि स्वतःचं बघा काय पराक्रम आहे. ते महत्त्वाचं नाही आहे.
ते महत्वाचं आहे जास्त.
सो इथून आम्ही एक तासाच्या अंतरावरती आहे.
आज कहर केले आपण, कहर. आज आम्ही आहे ना, नाही आज मला बोलू दे, आज आम्ही नाही नाही मला बोलू दे.
चिंचोरोली, थांब ना, एक तासाच्या अंतरावर, एक तासाच्या अंतरावर.
आम्ही आहे ना आज कहर केलाय, कहर. कहर म्हणजे झोपेचा कहर. मी तर कालच कहर केला होता.
त्याने जास्त कहर केलाय.
काल मी आहे ना दीड वाजता उठलो. काय माहित का आजकाल थंडीमुळे इतकी झोप लागते. आणि आज तर आम्ही बाराला उठले, बारा टच झाले.
हा बाराला उठलाय.
तर तू पण बाराला उठली,
एक्सक्यूज, मी अकराला उठली. अकरा अकराला उठली
तू बाराला उठली आहे. अकरा म्हणायला लाज वाटते का? एक आणि एक किती? दोन, म्हणजे बारा.
मी. अकराला उठली आणि हा बाराला उठलाय.
One plus one.
जाणं, माझी पर्स घेऊन जाणं. वाव प्रतीक, किती छान दिसते तुला पर्स.
क्या से क्या हो गया.
<laughs> सो पहिले आता आम्हाला हवा भरायची आहे, सी एन जी भरायचं आहे आणि then निघायचं आहे. पण मी पहिले गाडी काढते, टू व्हीलर.
लेकिन एक सेकंड,
ही गाडी बाहेर काढल्याशिवाय कार निघू शकत नाही. चला, फायनली साडेतीनचा टाइम सांगित तीनचा टाइम सांगितलेला होता, तरी आम्ही पावणे चारला निघालेलो आहोत. प्रतीकमुळे प्रतीकमुळे
नेहमीप्रमाणे नेहमीप्रमाणे आबोलीमुळे
आम्ही त्याला, तुम्हाला असं वाटत असेल मी त्याचं नाव घेते, तो माझं नाव घेतो, मी त्याचं नाव घेते, तो माझं नाव घेतो.
क्या बोलता है, कुछ भी बोलता है. सगळ्यांना माहिती असतं की लग्न झाल्यावर मुलाची रिस्पॉन्सिबिलिटी वाढते. उलट चुका ज्या नाही केल्या त्या उलट ऍक्सेप्ट करायची रिस्पॉन्सिबिलिटी जास्त वाढते.
बात तो सही है। <laughs>
गुड. रामला माहिती का आज काय लावलंय गाणं? काल भैरव, काल भैरव अष्टकम.
काशिकापुराधिनाथ काल भैरव. प्रतीक आजकाल गाणे, देवाचे गाणे लावायला लागला माहिती.
हा, देवा गाणे ऐकण्यामुळे ऑटोमॅटिक माइंड एकदम फ्रेश होऊन जातो.
सांग ना, ऐकायचं सवय तुला लाईट बंद करायची. मी तुला दरवेळेस सांगते की प्रतीक लाईट बंद कर, प्रतीक लाईट बंद.
हो मग मी किती लाईट बंद करतो.
मी फक्त असा इशारा करते, मग तुला आठवण येते आपला लाईट बंद बाकी आहे. मग मागे येऊन
मग ते तुला ठेवले कशासाठी? तर आपण कामं वाटून घेतली. तू सांगायचं लाईट बंद कर, मग मी लाईट बंद करणार. मी फक्त कमांडवर, काय म्हणतात त्याला? मी फक्त कमांड ऐकतो,
अरे कहना क्या चाहते हो?
स्वतः कमांड देत नाही. अरे काय बॅगची देवाणघेवाण काय चोरच काय
बॅग दिली. हा शांत रे, शांत ह्याला घरातले लोक बघ बायका.
हे? अरे बस बायका पण चोर असतात कधी कधी.
बायका तर लय चोर आहेत सध्या.
A few moments later.
So guys, आम्ही आलो आहे आत्याकडे आणि ही छोटी माझ्या बहिणीची मुलगी आहे, क्यूट आहे.
आत्याच्या घरी, आत्याची नात मनू.
आत्याची नाते म्हणजे माझ्या बहिणीची मुलगी आहे.
क्या बात है सर, क्या बात है सर.
फुल दाखव तिथं, फुल फुल दाखव मनू, फुल दाखव. हा, या फुल तिचं आहे ते.
त्या आत्याच्या घरावर इतकं छान दिसतं सगळं, एकदम थंड थंड वाटतंय.
थंड वाटतंय.
हा बघा,
ही शाळा आहे मनूची. समजा दाखव मनू, शाळा दाखव बेटा मामाला.
कुठे आहे का शाळा? हा, तू दाखव.
ते बघ ती white and brown.
Brown and white G building आहे आणि समोर, हा, आणि समोर ग्राउंड आहे ना, ती त्यांची शाळा आहे.
ही का? हां,
म्हणजे एवढं जवळ शाळा आहे.
मजा आहे बाबा तुझी. तर थोडी शेती राहिली तेवढंच आहे.
तरी बऱ्यापैकी शेती दिसते तरी आपल्याकडे इकडे.
हम्म. आपल्याकडे काही नाही, नुसतं धूर आणि हे.
तरी आपल्याला डोंगर वगैरे दिसतात. डोंगर दिसते, पाहिले ना तू?
हाय म्हण, हाय.
हाय. बघ ती, तिथे झोका आहे बघ.
ही बाई काव्या आहे, तिची मोठी बहीण.
कुठे झोका?
हाय.
मला नाही झोका. अरे असं बरं का, ही का?
हा, ती शेजारी
अच्छा अच्छा.
झोक्याच्या शेजारचं, झोक्याच्या शेजारचं.
ते बघ ती खिडकी आहे.
हा, तिकडचं तिकडं कुठून तरी दिसतं ना.
<laughs>
ही रूम आपली आहे का?
अरे प्रतीक, हे समोरची बिल्डिंग
माहिती आहे का?
काय
हे झाडं नव्हती ना आधी इथं?
होती.
पहिल्यापासून होते.
त्या दिवशी तिकडं असं डायरेक्ट दिसलं होतं मला घर.
झाडं होती, झाडं होती.
तर ती छोटी खिडकी तिच्या शेजारची
तुमचं घर कोणतं आहे?
अच्छा अच्छा.
तिकडे आहे ना?
हम्म, तिकडे.
हे इकडे समोरच आहे, ही समोर समोर आहे.
हम्म.
तेवढं कसं गार गार होत जातं.
हो, ही लपली लपली हो, ही दुसरी ब- बहिणीची, माझी दुसरी.
ए तू का लपली? ये बाहेर ये.
आत्याकडे आल्यावर पहिला चहा पाहिजे, कारण सहा वाजले आता.
थंड पाणी आहे का? आम्हाला थंड लागतं.
थंड लागतो का? अरे बापरे, किती छान.
जास्त.
थंडी वाजती, थंड पाणी पिले.
लाईट गेली इथे, त्यामुळे थोडासा अंधार आहे.
येईल पाच दहा मिनिटं.
आत्या इकडे म्हणून चहा चांगलाच मिळणार. नाही म्हणजे मला पण चहा घरी चांगला मिळतो. सावरून सावरून घेतलं.
उद्या मिळायला पाहिजे ना.
हा ना आत्या येतो.
हो.
हा, एक दीड तासातच यायचं.
लगेच जाऊन येतो,
पंधरा ते वीस मिनिटात बसणार फक्त मी.
पंधरा वीस मिनिटात येतो. मेन आपल्याकडे ना प्रायव्हेट जेट असायला हवं.
नाही, पंधरा वीस मिनिटं, पंधरा वीस मिनिटं बसणार आणि लगेच येणार. चलो चला, बाय बाय.
बाय बाय. काय येतो परत.
हां, ये ये ये
तू कुठं चालली? हा
खाली. सो गाईज, आम्ही आत्ताच्या गाडी पुढे घे रे. आंदो आंदो आंदो, आगे आंदो. सो गाईज, आम्ही आहे ना, आ ऑब्व्हियसली तू ड्रायव्हरच आहे.
कुछ भी।
गाडी जो ड्राईव्ह करतो तो ड्रायव्हरच असतो की नाही. सो आम्ही ना आता आत्याच्या घरी होतो, थोडा वेळ थांबलो आणि आता इथून जवळच माझी मैत्रिणी तुम्हाला बोलली होती व्हिडिओच्या स्टार्टिंगला, जर म्हटलं जमलं तर जाऊ. सो प्रयत्न करतो. इथून जायला छत्तीस मिनटं लागणार आहे तिच्या घरी, यायला छत्तीस मिनटं जवळपास. आम्हाला आत्या बोलल्या दोन तास तर तुम्हाला लागतीलच लागतील. गाडी पुढे आणत नाही, काही नाही,
आणली का ते एवढी?
काय नाही.
ड्रायव्हर समजते का तुम्हाला?
हो, ऑब्व्हियसली प्रतीक जो गाडी ड्राईव्ह करतो चला तो ड्रायव्हरच असतो.
शाबाश बेटा, बहुत बढ़िया।
Let's go to my sweet little friend.
little नाही ती, आता झालं लग्न तिचं आता.
<laughs> हा, ती आता मोठी झाली रे, ती पण मोठी झाली.
हा
<laughs> ती पण बिचारी भांडे कपडे स्वयंपाकात अटकली रे.
तेच तुला बघायला जायचं ना.
अरे हो ना, बिचारी कशी करते सगळं बघायला जायचंय मला.
तुला आता सोनिका मधला बिफोर आफ्टर डिफरन्स कळेल.
हो, चेहऱ्यातही बदलून जातो.
इकडनं पण आहे वाटतं रोड, इकडनं आहे वाटतं.
इथून बाहेर होतो ना,
नाही ठीक आहे, इकडनं जाऊ जाऊ.
चेहऱ्यामध्येही बदल होऊन जातो लगेच. मंगळसूत्र, टिकली वगैरे तेही बदलून जातं आणि सगळं सगळं बदलून जातं.
हो मंगळसूत्र मुलगा पण आहे.
मग अरे बापरे, ड्रेस बीस चेंज होऊन गेलाय ग.
अरे बापरे, कोणाच्या घरात आलाय आम्ही? कोणाच्या घरात आलाय आपण? सुमितला ओळखलं, तुला नाही ओळखलं तुम्ही.
चेंजच होऊन गेला पूर्ण. सोनिका मॅडम स्वयंपाक बनवत आहे. बनव की काय बनतय. हा, हसते काय त्याच्यात, ती चूक आहे. काय नाही, ताईने टाकून दिलंय, ती फक्त हलवतीये.
Oh my God!
नाही का? बर बर, सोनिका बनवते. हा का ग, ते ऑलरेडी हे एक्झॉस्ट वगैरे होता ना. हा, मला ते ना एक्झॉस्ट साठी पण फिरावं लागलं होतं आम्हाला, कारण काहीच नव्हतं ना, नुसतं घर होतं ना, काहीच नव्हतं. मग आम्ही दुकानात जाऊन जाऊन एक्झॉस्ट बघायचो आणि त्यांनी जागा पण एवढीशीच दिली होती.
आम्ही पण आता इथे संकल्प लाभला नाही.
साईडवर.
तुम्हाला कधी मिळतं पोझिशन?
आता मे बी इयर एंडिंगला मिळेल, नाही तर मग जानेवारी.
चांगलं आहे.
कसलं चाललंय केरळ?
केरळच्या ट्रिपचं चांगलं आहे. काहीतरी तर बोलायला विषय पाहिजे बिचाऱ्यांना.
जिजाजी गेले गेले ना?
गेलेत ना, लग्न आधी नाही गेले का?
हा.
मे महिन्यात, म्हणजे बघायला यायच्या आधी.
तुमचं काय करणार तुम्ही रात्रीचं? तुम्ही पण जेवायला चालले का हॉटेलला? चलता का आमच्यासोबत?
नाही आता तुम्ही फॅमिली मेंबर्स या.
मग काय झालं त्याच्यामध्ये? चला, चलताय का? विचार करा खरं.
नाही नाही.
तुमचा काय प्लॅन आहे रात्रीचा?
अजून आमचा प्लॅन नाही आता सध्या.
आमचं प्लॅनच नाही अजून.
ते पण तुमच्या अगोदर चालत का?
हा,
आणि आमचं दोघींचं चाललंय की घरीच बनवूया.
हा, मग ठीक आहे. नाही तर चला, आपण सगळेजण जाऊ जेव्हा पांडुरंग. ब्रेड पकोडे रेडी झाले पा आमचे.
तू कधीच मला असं छान खायला घालत नाही.
अच्छा, ठीक है.
नाही ना, कधीच नाही मिळाला ना तुला? बर.
आहे, आ- असंच बोलतोय.
अरे, हे त्याच्यात बनलं असं का नाही?
ए बघ ग, सोनिका बघतीये ना, तो काय म्हणतो?
बनलं असतं का नाही?
एअर फ्रायर मध्ये, एअर फ्रायर अजून आपण ओपन नाही केलं नाही.
नाही, मग आता मला सांगा, मी पुन्हा तुम्हाला कॅन्टीन मधून एअर फ्रायर देतो.
सॉस हवा, सॉस.
हो, एअर फ्रायर बघा.
ऑफिसवाल्यांनी दिलं, एअर फ्रायर ऑफिसवाल्यांनी दिलंय.
एअर फ्रायर, मायक्रोवेव्ह.
का ग, तू काहीतरी बनवलं होतं ना एअर फ्रायर मध्ये त्या दिवशी? काहीतरी सांगितलं.
नाही नाही.
नाही.
नाही, फक्त एअर फ्रायर आणलं.
असं सांगितलं. हां. सो गाईज, फायनली आम्ही दोघी लग्न झालेल्या मैत्रिणी <laughs> आमचं दुःख शेअर करतो बिचारा एकमेकींना. आता बाय करायला आलो.
Bye bye.
Bye. मला बाय करता.
अरे हा, बाय बाय, <laughs> जा.
बाय बाय बाय, भेटू आता आमच्या घरी. Thank you.
आता आम्ही आलो तुमच्याकडे, आता तुम्ही आमच्याकडे या.
नाही, तुम्ही या पहिले.
तुम्ही या.
हा.
आज तुम्ही फक्त निमित्त तिकडच होतं.
हा.
भेट द्यायला आली ना, पण मी धावती का होईना.
प्रायमरी डेस्टिनेशन तुमचं ठेवतो आता.
काय म्हणतो?
जाऊ दे, आम्ही पण आलो होतो ना.
हा, पण मी धावती भेट द्यायला आली ना एवढं दूर. हा, निवांत काढून येऊ येऊ. चलो, बाय बाय बाय, भेटू, बाय बाय. गाईज, आम्ही आता सोनिकाला भेटून आलो आणि बरं झालं तिची ताई पण तिथे आलेली होती. सो आमचं एक साथच दोघा जणांना भेटून होऊन गेलं. एक दीड तासापर्यंत रिटर्न येता येईल असं मला वाटलं होतं, but
Wake up to reality.
हिच्या ड्रीम्स मध्येच असते पुण्यात. हिला वाटतं की सगळीकडे आपण पंधरा वीस मिनिटात
Take the next left.
हे बघ, इथं बघ.
दोन अडीच तास होऊन गेले. हा, ते- हे बघ, हे बघ, किती गोड दिसतो बघ आपण. आम्ही
आम्ही बना दी जोडी, एक राधा और एक
कृष्ण. असं कृष्णच म्हणत होता.
नाही नाही, मी कृष्णच आहे.
बरं, चल.
नवा गोपिया माझ्या जवळ जवळ येतात.
इकडे ग बस, इकडे जायचं आपल्याला.
अरे हा इकडे बसले.
हो, चले अभी खाना खाने. प्रतीकने काय प्रश्न विचारला असेल तुला? एवढ्याशा स्वेटरमध्ये थंडी वाजते ना ग. <laughs> म्हणजे काय प्रश्न विचार विचारिला?
हे बघ, हे असं करतो तू.
काय? अरे हा.
धुतलं जेवणच होतं.
हा, म्हणून हे घालावं लागलं का? चलो आपण गाडीत बसू.
ओके, बरोबर. हो, ही अन्नपूर्णा शाखा दोन. तिकडे अन्नपूर्णा
आलोय आम्ही राधिका हॉटेलला. नंबर वेटिंग आहे, आज Sunday आहे ना, थोडा वेटिंग आहे. ते थंडी फेब्रुवारी चालला
सगळ्या. फायनली आमचा नंबर आला आणि सेटिंग लागली आमची. आमचा नंबर आला कारण आमचा मोठा ग्रुप आहे ना, त्यामुळं.
चला फायनली जेवण आलंय आमचं. फुटकुला. ए मनू, तुझं नाव सांग. आम्ही तर मनू म्हणतो, पण मनूचं नाव काय?
रेवा.
रेवा. मामा मामींच्या मध्ये बसायचं. आम्ही दोघी जणी चायनीज च्या टीम मध्ये आहोत आणि मामाला आम्ही वेगळं करणार.
मला मला फक्त पनीर बटर मसाला आणि रोटी पाहिजे बस, बाकी काही नाही दिलं तरी चालतं.
आलं आपलं चायनीज आलं.
दोन सांगितले. दोन. या हॉटेलमध्ये लोणच्याची पद्धत बघा, डायरेक्ट पॅकेटच दिलंय, म्हणजे वाया पण जायला नको आणि काय नाही.
फोडायचं तर फोडा,
म्हणजे भारी आहे ना आयडिया,
पण काही लोक घरी खिचत घेऊन जाते तर
मग चांगलं आहे ना, कोणाच तरी जाईल ना पोटात.
<laughs> अगं बाई, घरी घेऊन जाऊ शकतात की नाही मग?
हा.
कोणी कशाला, अरे खिसात
अरे बदमाश, अरे बदमाश, खिचा नाही. <laughs>
खिसा नाही तर प्लॅन ड्रॉप करू.
ए आणि किती आहे बघ ना क्वालिटी.
एवढंच आहे पॅकेट, एवढं आणि लोणचं एवढं.
असंच असतं, बडा पॅकेट काहीच नाही माल.
जागे पण चांगलं.
हे इतकं असं चमकतं काय रे प्रतीक? असं फ्लिकर होतंय बघ.
ते लाईट मुळे होते.
हा, त्या लाईटाच्या ह्याच्यामुळे होतंय. चलो आमचं जेवण आलंय, आता जेवण करतो आम्ही.
बघू इकडं
चार इकडे आणि हे चार इकडे. गर्दी असल्यामुळे जागाच नाही ना आज.
किती.
हाय करा, हाय करा.
हाय हाय करा, बाय म्हणजे बाय करा आता.
आता bye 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 bye
आता जाऊ घरी पटापटा. चला आता जेवण झालं, थोडं तिखट होतं पण ठीक आहे. आता मी जातो, ड्रायव्हर आहे मी शेवटी, जातो मी गाडी आणायला. काय
bye
मुद्दामून केलं ग.
bye bye bye. आमच्याकडे येणार ना तू आता? केव्हा येणार?
या आताच मे महिन्यात आता.
सुट्टीमध्ये येणार आहे का?
मे महिन्यात येऊ म्हणा.
चल येते का आत्ता?
आता चलते, आता चलते
नको.
मे मध्ये येईल, मे मध्ये.
का बर?
तिला यायची इच्छा आहे, सारखं नको म्हणायला नको लावू.
<laughs> बर बर, सुट्ट्यांमध्ये यायचं मस्त आठ दहा दिवस राहण्यासाठी. ओके चला, बाय बाय.
चला बाय बाय.
काव्या तुला पण यायचंय हा?
हो.
येस, बाय बाय मामा, बाय करा.
बाय काव्या.
<laughs> Bye bye. <laughs>
ए सावकाश जा रे.
कोणाचं? हो
हो, पोचले की फोन करते.
फोन कर, हा फोन करा कोणी पण. हा.
Bye bye bye.
bye.
Bye.